वळीवडे गावामध्ये नवरात्रीनिमित्त कार्यक्रम करण्यात आला. ग्रामपंचायत परिसरामध्ये चैतन्य देवी देवतांचा देखावा या पाठीमागचा मुख्य उद्देश साधारण मनुष्याला देवता बनवणारा परमपिता परमात्मा याचा खराखुरा परिचय, त्याचबरोबर मनुष्यमधील वाईट प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी या सृष्टीवर देवतांची निर्मिती केली गेली आहे याचा उद्देश स्पष्ट करण्याचा आहे. या कार्यक्रमासाठी ब्रह्माकुमारीस गांधीनगर यांच्यामार्फत आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी वळीवडे गावातील सर्व लोक सरपंच अनिल पंढरी, सौ सैनाज नदाफ, त्याचबरोबर ब्रह्माकुमारीस गांधीनगर शाखेच्या प्रशासिका जयश्री बहेन, सीमा बहेन, ग्रामपंचायत सदस्य संजय चौगुले, मधुकर साळुंखे, विक्रम मोहिते, प्रकाश शिंदे, प्रल्हाद शिरोटे, बाजीराव पवार, अझरुद्दीन नदाफ, राजाराम कुसाळे, त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक प्रल्हाद भाई, भूमिकांत भाई, शिवाय सर्व ग्रामस्थ यांनी या देवी देवतांच्या देखाव्याचा आनंदाने उत्साहाने लाभ घेतला. याचा साप्ताहिक कोर्स 6 तारखेपासून राम मंदिर येथे 7 ते 8 या वेळेस चालू होणार आहे. सर्व ग्रामस्थ त्याचा लाभ घेतील.
शिव शक्तियाँ आ गई।
धरती पे शिव शक्तियाँ आ गई, धरती पे शिव शक्तियाँ आ गई।
घर घर में होती है जिनकी पूजा,
घर घर में होती है जिनकी पूजा,
चेतन में वो देवियाँ आ गई,
चेतन में वो देवियाँ आ गई।
बनाए वो शीतला
इकडं काढा, इकडं.
सृष्टि में स्वर्ग बुला रही है, सृष्टि में स्वर्ग बुला रही है। बन ज्ञान गंगा वो अमृत पिलाए, बन ज्ञान गंगा वो अमृत पिलाए।
हे दुसरे पाहिले की करवीर निवासिनी महिषासुर.